वाढत्या आगीच्या घटना रोखण्यासह त्यासाठी आवश्यक उपाययोजनांबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी केडीएमसी अग्निशमन दलातर्फे आयोजित सायकल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. आधारवाडी येथील मुख्य अग्निशमन केंद्रापासून संपूर्ण शहरभर ही रॅली काढण्यात आली. चौदा ते एकवीस एप्रिल दरम्यान संपूर्ण राज्यभरात अग्निशमन दल सप्ताह साजरा करण्यात येतो. त्याचाच एक भाग म्हणून केडीएमसी अग्निशमन दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी नामदेव चौधरी आणि केडीएमसीचे सायकल उपक्रमाचे नोडल अधिकारी प्रशांत भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य सायकल रॅली काढण्यात आली. केडीएमसीचे उपायुक्त Sanjay Jadhav, brand ambassador doctor Prashant Patil, चार आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन धावपटू दिलीप घाडगे यांनी झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात केली. ज्यामध्ये कल्याण सायकलिस्ट असोसिएशन, कल्याण पूर्व cyclist association, Dombivli cyclist association, Palava cyclist association, Hirkani cycle group आदी सायकल संघटनांच्या दोनशे सदस्यांसह अनेक हौशी सायकलपटूही उत्साहाने सहभागी झाले होते. विशेष म्हणजे यामध्ये प्रोफेशनल सायकलिस्ट सोबतच महिला आणि विद्यार्थी वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. एक चिंगारी करू शकते नुकसान भारी. आपत्कालीन परिस्थितीत लिफ्टऐवजी जिन्याचा वापर करा. आपली सुरक्षा आपला अधिकार. इमारतीमधील अग्निशमन यंत्रणा सतत कार्यान्वित ठेवा. अग्निशमन जनजागृतीवर विविध माहितीपूर्ण फलक या सायकलसमोर लावण्यात आले होते. कल्याण पश्चिमेतील आधारवाडी मुख्य अग्निशमन केंद्रापासून सुरू झालेली ही रॅली लाल चौकी, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, मुरबाड रोड, बिर्ला कॉलेज, खडकपाडा, आधारवाडी चौक मार्गे पुन्हा अग्निशमन दल मुख्यालयात समाप्त झाली. दरम्यान यावेळी कल्याण डोंबिवली महापालिका अग्निशमन विभागाने एक माहिती पुस्तिका तयार केली असून त्यात अग्निसुरक्षेबाबत सखोल माहिती देण्यात आली आहे. या माहिती पुस्तकाच्या पाच हजार प्रती छापण्यात आल्या असून लवकरच शहरातील रहिवासी सोसायट्यांमध्ये त्याचे वाटप करण्यात येणार आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे चौदा एप्रिल ते वीस एप्रिलला अग्निशमन सप्ताह पाळला जातो, परंतु वेळ कमी असतो म्हणून आम्ही थोडा आधीपासून चालू केलेला आहे. यामध्ये आम्ही जनजागृती हा आमचा मेन उद्देश आहे की एखादी आपत्ती नैसर्गिक असो किंवा मानवनिर्मित असो, तर त्या आपत्तीशी कसं सामना करायचा याबद्दल आम्ही पुस्तकं छापलेले आहेत आणि या पुस्तकामध्ये टोटली माहिती दिलेली आहे. त्यामध्ये आमचे मोबाईल नंबर आहेत, बऱ्याच वेळा लँडलाईन नंबर लागत नाही म्हणून मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि वन झिरो वन तुम्ही जर मोबाईलवरून लागला लावला तर तो फायर ब्रिगेडमध्ये आपल्या फायर ब्रिगेडमध्ये येत नाही, म्हणून तुम्ही लँडलाईनवरून वन झिरो वन लावू शकता. तुम्ही जर मोबाईलवरून लावला तर तो मुंबईला जातो, मुंबईवरून येईस्तोवर आमच्याकडे दहा मिनटं होतात. म्हणून आम्ही आमचे पूर्ण नंबर दिलेला आहे त्या पुस्तिकेमध्ये. त्याचं तुमच्या बिल्डिंगमध्ये, हॉस्पिटलमध्ये किंवा जिथं जिथं गर्दीचे ठिकाण आहे अशा ठिकाणी बोर्डमध्ये लावण्यात यावे. साधारणतः पाचशे लोक असतील. सायकलस्वार त्या कम यांचे मेंबर दीडशे होते, पण बाकीचे मेंबर भरपूर होते. साधारणतः पाचशे लोकांनी भाग घेतला होता.
कल्याण डोंबिवली शहरांमध्ये उंच इमारतींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण बघतोय की आगीचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तर माझं या अग्निसुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली शहरातील नागरिकांना विनंती आहे की जेव्हा पण आगीचा प्रकार आपल्या इमारतीमध्ये किंवा घरामध्ये घडतो तर सर्वप्रथम आपण एकशे एकवर डायल करावं व अग्निसुरक्षा विभागाला इंटिमेट करावं. सेकंड थिंग, जेव्हा आपल्या इमारतीमध्ये किंवा घरामध्ये आग लागते तर आपण सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे लिफ्टचा वापर करू नये, जिन्याचा वापर करावा. आपल्या इमारतीमध्ये असलेले जे अग्नि स सुरक्षा उपकरणं असतात त्याचं दर तीन महिन्यांनी इमारतीतील रहिवाशांनी ड्रिल घ्यावं. त्याची जुजबी माहिती इमारतीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला असली पाहिजे. जेव्हा आग लागतं तेव्हा धुरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं, तेव्हा आपल्याकडे एक टावेल किंवा रुमाल असेल तर तो ओला करून आपण आपल्या चे चेहऱ्यावर तो ठेवावा, त्यामुळे तो तुमच्या धुरापासून संरक्षण होईल. तर या अग्निसुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने मी एकदा पुन्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आपलं घरातील इंटेरियर करताना जी आपण इलेक्ट्रिकल वायर्स वापरतो त्या उत्तम प्रतीच्या वापरावा. आज मार्केटमध्ये F R L S H fire retardant low smoke halogen ही वायर उपलब्ध आहे, त्याचा वापर करावा. आणि आ एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.